नगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीचा प्रचार वेग घेत असताना आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे स्वतः संगमनेर शहरात येणार असल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. शिंदेंच्या या दौऱ्याला प्रचंड राजकीय महत्त्व प्राप्त झाले असून त्यांच्या सभेकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेनेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार सुवर्णा खताळ यांनी विशेष आवाहन केले आहे. लाडक्या भावासाठी लाडक्या बहिणींनी मोठ्या संख्येने सभेला यावं, अशी विनंती करत त्यांनी महिला मतदारांना थेट संबोधित केलं.
इथे प्रभाग 3 मध्ये आम्ही आता फिरतोय, प्रचार करतोय. खूप उदंड असा प्रतिसाद आहे. खूप आनंददायी वातावरण आहे. सर्वांमध्ये उत्साह दिसतोय. घराघरामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्वागत होतंय आमचं आणि एक हॅपी फेस, एकदम छान असं त्यांचा समाधानी चेहरा आम्हाला दिसतोय तो. आपले लाडके उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब उद्या नवीन नगर रोडला 3 वाजता येणार आहेत. त्यासाठी मी लाडक्या बहिणींना एक आव्हान करते की आपला लाडका भाऊ येत आहे, त्यासाठी सर्वांनी, सर्व बहिणींनी मोठ्या उपस्थिती, मोठ्या संख्येने उपस्थित राहा आणि आपल्या लाडक्या भावाला आशीर्वाद द्या.
शिंदेंच्या उपस्थितीमुळे महायुतीच्या उमेदवारांना मोठी चालना मिळेल असा पक्षीयांचा विश्वास आहे. या सभेत कोणत्या घोषणा होतात, कोणता संदेश दिला जातो, हे पाहणं आता अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. Unique news, Sangamner.